नमस्कार, मी रश्मी, Ranjak Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण गव्हाच्या पिठाचा नान व फ्लावरची भाजी याची रेसिपी बघत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मस्त अशी रेसिपी तयार होणार आहे. त्यासाठी अर्धा कप दही, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा खायचा सोडा आणि 1 चमचा तेल असं प्रमाण घेतलं आहे. हे छान आधी इन्ग्रेडियंट्स मस्त दह्यात मिक्स करून घ्यायचे. हे मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये 2 कप गव्हाचं पीठ हे पण छान मिक्स करून घेऊयात या प्रकारे. हॉटेलपेक्षाही छान असं नान तयार होतं, नक्की करून बघा. हे आधी थोडंसं मिक्स करून घ्यायचं, मग याचा घट्टसर उंडा असा तयार करून घ्यायचा छान. तर इथं हा गोळा तयार करून झालेला आहे. वरून तेल लावून मस्त नीट करून घ्यायचं. अर्ध्या तासासाठी हे भिजायला ठेवूयात, तोपर्यंत आपण भाजी करूयात. भाजीची तयारी, त्यासाठी 3 मध्यम आकाराचे कांदे, 1 टोमॅटो रफली चॉप करून घेतला आहे. ते आता मिक्सरला याची पेस्ट करून घेऊयात. त्यासोबत 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, थोड्याशा मोठ्या साईजच्या आहेत म्हणून कमी. आता हे पेस्ट झालेली आहे. इथं 100 ग्रॅम कोबी घेतली आहे, त्याची फुलं काढून घेऊयात. कोबी खाण्याचे भरपूर प्रमाणात फायदे आहेत आपल्याला. फुलकोबीमध्ये भरपूर प्रमाणात पोषक तत्वे आहेत, त्यामुळे ती आरोग्यासाठी खूप चांगली आहे. फुलकोबीमध्ये व्हिटॅमिन सी, के शिवाय फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात, जे शरीराला अनेक प्रकारे मदत करतात. त्यासोबतच टोमॅटो खाल्ल्यानेही अनेक फायदे शरीराला भेटतात. पोटॅशियम, अँटीऑक्सिडंट्सचा टोमॅटो हे एक चांगला स्रोत आहे. त्वचेसाठी, डोळ्यासाठी, आरोग्यासाठी तसेच रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी टोमॅटो मदत करते. इथं फोडणी तयार करून घेतली आहे. वेलची, दालचिनी आणि तेजपान याची, त्यासोबतच तयार पेस्ट यामध्ये घेऊन मस्त अशी फ्राय करून घेऊयात. या प्रकारे तेल सुटेपर्यंत मस्त मसाले भाजले, पेस्ट भाजली की भाजीची चव अप्रतिम लागते. नेहमी अशी लक्षात ठेवण्यासारखी टीप आहे. तेल सुटेपर्यंत पेस्ट आधी फ्राय करून घ्यायची. आता मसाले ड्राय, याच्यामध्ये तिखट, काळा मसाला, हळद, शिवाय किचन किंग मसाला घेतला आहे 1/4 टेबलस्पून. हा सुद्धा तेल सुटेपर्यंत मस्त फ्राय करून घ्यायचा. आता मिक्सरला लागलेलं पेस्ट यामध्ये घेऊयात. थोडंसं पाणी टाकलं आहे, कोमट पाणी वापरते, 1 ग्लास कोमट पाणी. पुन्हा ग्रेव्ही शिजण्यासाठी घेतलं आहे, हे छान मिक्स केलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ, छान हे सुद्धा मिक्स करून घ्यायचं आणि गॅसच्या लो टू मीडियम हीटवर ही ग्रेव्ही शिजून घेऊयात. आपण फ्राय केलेला फ्लावर हा याच्यामध्ये घेऊया मस्त. आता हे छान 7 ते 8 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची भाजी गॅसच्या लो हीटवर. अप्रतिम अशी चवीची भाजी तयार होते, नक्की करून बघा. आता याच्यातले तेजपानचे पान काढून घेते मी. याचा फ्लेवर उतरलेला आहे भाजीमध्ये. हे छान शिजवून घ्यायचं मस्त असं. हे पहा, इथं शिजून तयार आहे आपली भाजी, मस्त अशी हॉटेलपेक्षाही छान स्वच्छ. आता नानचा उंडा मस्त एकसारखा करून घेऊयात. 2 मिनिटापर्यंत याला छान मळून घ्यायचं, म्हणजे आपले नान छान तयार होतात. आता इथं लाटायला घेतलं आहे मी छोटीशी पोळी लाटून यामध्ये गव्हाचं पीठ लावलं आहे आणि पुन्हा उंडा करून छान लाटून घेते. मी आता लंबट आकार देते या नानला, तुम्ही गोल चौकोन पाहिजे तो आकार देऊ शकता. वरून कलौंजी, कोथिंबीर हे छान लाटत लाटत उंड्यामध्ये चिटकून घ्यायचं. या प्रकारे पांढरे तीळ थोडेसे हे सुद्धा लाटून चिटकून घ्यायचं. पाणी लावायचं मागच्या साईडला मस्त आणि लोखंडी तव्यावर भाजायचं. हे तवा आधीच तापायला ठेवला होता. पाण्यामुळे हे नान तव्याला चिटकून राहतं, त्यासाठी पाणी वापरलंय.
तर एका साईडने छान भाजून घ्यायचं, साधारण 1 ते 1.5 मिनिट लागतो. आणि आता हे असं गॅसवर भाजायचं सगळीकडून या प्रकारे मस्त असं. हे पहा, भाजून तयार आहे आपलं नान. आता वरून बटर लावून घेऊया, म्हणजे चवीमध्ये अजून छान भर पडते. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त.